कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव. तुम्ही बघताय आपला Agrowon. निवडणुकीतील आश्वासनांसह शेतकऱ्यांच्या पूर्ण अपेक्षांवर आजच्या अर्थसंकल्पानं पाणी फिरलंय. जुन्याच योजनांचा पाढा वाचत अर्थमंत्र्यांनी आज शेती आणि शेतकऱ्यांसाठी विशेष असं काही दिलं नाही. बांबू लागवड प्रकल्प, शेतरस्ते योजना, एक तालुका एक बाजार समिती, नदीजोड प्रकल्प अशा घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये केल्या. मात्र शेतकऱ्यांना प्रत्यक्ष असलेल्या कर्जमाफी, bhawantar yojana आणि नमो शेतकरी सन्मान निधीत वाढ करण्याचा साधा उल्लेखही अर्थसंकल्पीय भाषणामध्ये करण्यात आला नाही. आता राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सोमवारी म्हणजेच आज राज्याचा 45,891 कोटींच्या तुटीचा अर्थसंकल्प मांडला. जुन्याच कामांना नव्यानं सादर करत अर्थसंकल्पीय भाषणात अर्थमंत्री पवार यांनी अर्थसंकल्प मांडण्याचा प्रयत्न केला. राज्याच्या अर्थसंकल्पात शेती क्षेत्रासाठी कार्यक्रम खर्चाकरिता 9,710 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यातील एरवी पुरवणी मागण्यांमधून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान योजनेची 6,060 कोटी रुपयांची रक्कम अर्थसंकल्पीय तरतुदीत समाविष्ट करून आकडा फुगवण्यात आला आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय तसंच मत्स्य व्यवसाय विकास विभागाला 635 कोटी, फलोत्पादन विभागाला 708 कोटी, मृदा व जलसंधारण विभागाला 4,247 कोटी, मदत व पुनर्वसन विभागाला 638 कोटी, रोजगार हमी विभागास 2,205 कोटी, तसंच सहकार व पणन विभागाला 1,178 कोटी आणि अन्न व नागरी पुरवठा विभागाला 526 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. म्हणजे एवढा खर्च या विभागांना प्रस्तावित करण्यात आला. भारतीय जनता पक्षानं विधानसभा निवडणुकीत प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेत 3,000 रुपयांची वाढ करू असं आश्वासन दिलं होतं. तसंच शेतीमालाला वाजवी भाव मिळण्यासाठी आणि नगदी पिकांसाठी नव्यानं लागवड व पणन योजना, सौर पॅनल आच्छादित शेतीला प्रोत्साहन अनुदान, मका व बांबू आधारित इथेनॉल केंद्र, खतांवरील संपूर्ण राज्य व वस्तू सेवा कर अनुदान स्वरूपात परतावा, सोयाबीन प्रति क्विंटल 6,000 रुपये भावासाठी उत्पादन व प्रक्रिया समर्पित शुल्क, तसंच सौर ऊर्जा शीतगृह, कांदा पोर्टल आणि बाजार स्थिरीकरण निधी आदी योजनांचा सरकारला विसर पडला. या सगळ्या योजना, या सगळी आश्वासनं सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना दिली होती. आता यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा होती. जाहीरनाम्यातील आश्वासनांची पूर्तता करण्याची वेळ आली असताना सरकारनं तलवार म्यान करत कर्जमाफीबाबत भाष्य टाळलं. तसंच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेतील 6,000 कोटी, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेतील 45,000हून अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफी, प्रोत्साहन योजनेतील 346 कोटी अशी प्रलंबित कर्जमाफीबाबतही कोणती तरतूद वा अर्थसंकल्पात केलेली नाहीये. बांबू उद्योगाधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात 4300 कोटी रुपये किमतीचा बांबू प्रकल्प राबविणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी घोषित केलं. तसंच बी बियाणं, यंत्रसामुग्री, खतं आणि शेतीमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही नवी योजना जाहीर करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला, उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं तसंच बाजार व्यवस्था विकासासाठी AIचा वापर करण्यासाठी सरकारनं धोरण जाहीर केलं. त्यासाठी 2 वर्षात 500 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे, म्हणजे तेवढी तरतूद केली आहे. सिंचन प्रकल्प आणि कालवा विकासासाठी सरकारनं निधी जाहीर केला आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना 33,232 कोटी रुपये निधीचं वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी 2025-26 मध्ये या योजनेकरता एकूण 36,000 कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. अनुदानाचा उपयोग करणाऱ्या महिला गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेणार असल्याचं देखील अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. सर्वांसाठी घर हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करणार असल्याचं देखील अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल बांधणीच्या अनुदानात राज्य शासनाकडून 50,000 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या 45 लाख कृषीपंपांना मोफत वीज देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणं शक्य व्हावं यासाठी 27 जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबविण्यात येणार आहे, असं देखील अर्थमंत्र्यांनी घोषित केलं. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प, दमनगंगा एकदरे गोदावरी नदीजोड प्रकल्पासाठी देखील अर्थसंकल्पामध्ये निधी देण्यात आला आहे. त्यासोबतच तापी महापुनर्भरण, कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून गोदावरी खोऱ्यात पाणी वळवण्याचा प्रकल्प, गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पातून सिंचन क्षमता निर्मिती आणि गोदावरी खोरे पुनर्भरण व मराठवाडा ग्रीड प्रकल्प राबविणार असल्याची घोषणा देखील अर्थमंत्र्यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात केली आहे. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानातून 2,13,000 शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षांसाठी 255 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे, म्हणजे अनुदान देण्यात येणार आहे, खर्च करण्यात येणार आहे. जलजीवन मिशन योजनेसाठी 3,939 कोटी रुपये जाहीर करण्यात आले आहे. स्मार्ट प्रकल्पासाठी 2100 कोटी आणि मॅग्नेट प्रकल्पासाठी देखील 2100 कोटी रुपयांचा खर्च होणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये स्पष्ट केलं. आता अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या महत्त्वाच्या मागण्या होत्या, अपेक्षा होत्या, त्याला बगल देत शेतीसाठी काहीशा तुटपुंजी तरतूद, तुटपुंज्या घोषणा केलेल्या आहेत. आता हे होतं अर्थमंत्र्यांनी आपल्या शेतीसाठी अर्थसंकल्पात दिलेल्या गोष्टी किंवा घोषणा. आता नेमका आपल्या अपेक्षा यांनी पूर्ण झाल्यात का, आपल्या महत्त्वाच्या मागण्या काय होत्या, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.